कर्जत-जामखेड शेजारील तालुक्यांचा दुष्काळग्रस्त तालुक्यात समावेश झाला असून मंत्र्यांचा तालुका मात्र कर्जत-जामखेड दुष्काळी गावांच्या यादीत वगळण्यात आला आहे. मंत्र्यांचा स्वतःचाच दुष्काळी तालुका लपवण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केलाय.
मुळात <clears throat> हिवाळी अधिवेशनाच्या काळातच या परिसरामध्ये मी येऊन गेलो होतो आणि हिवाळी अधिवेशनात मी जामखेड आणि कर्जत तालुक्याच्या बाबतीत विशेष विधान परिषदेमध्ये हा मुद्दाही उपस्थित केला होता की बीड जिल्ह्यामध्ये दुष्काळ आहे, पलीकडे उस्मानाबाद जिल्ह्यात या दोन्ही तालुक्याच्या लगत दुष्काळ आहे आणि या तालुक्याची आणेवारी सुद्धा पन्नास टक्क्याच्या आत असताना दुष्काळी जाहीर यादीमध्ये या दोन्ही तालुक्याचा समावेश नाही आहे. सुरुवातीला जी यादी चौदा हजार गावांची जाहीर झाली, त्याच्यानंतर काही जिल्ह्यामध्ये दुष्काळ जाहीर करण्यासाठी पुनर्सर्वेक्षण आणेवारीचं झालं. त्यानंतर बारा हजार गावं या राज्यामध्ये नव्याने <clears throat> समाविष्ट झाली, पण त्या नव्याने समाविष्टच्या यादीमध्ये सुद्धा कर्जत आणि जामखेडचं या ठिकाणी नाव आलेलं नाही. खरं तर काही जणांना दुष्काळ लपवायचा आहे आणि मी गेले अनेक दिवस या बाबतीत बोलतोय की राज्य सरकारला दुष्काळ या ठिकाणी दाबायचा प्रयत्न करायचा आणि म्हणूनच या भागाचे जे आमदार आहेत, जे मंत्रिमंडळामध्ये मंत्री आहेत, आठ महत्वाचे राज्य मंत्रिमंडळाचे खाते त्यांच्याकडे आहेत आणि हे असताना सुद्धा जर त्यांना त्यांचा तालुका कर्जत आणि जामखेड हे जर दुष्काळ म्हणून जाहीर करायचे नसतील तर याचा अर्थ हाच आहे की सन्माननीय राम शिंदेंनाच हे दोन्हीही तालुके दुष्काळी होऊ द्यायचे नाहीत आणि दुष्काळाची मदत या भागातल्या जनतेला मिळू द्यायची नाही.